मुंबईतील विधानसभेच्या जागांवरून महायुतीमध्ये रस्सीखेच सुरू झाली आहे. भाजपकडून मुंबईतल्या विधानसभेच्या छत्तीस पैकी वीस जागांवर दावा सांगितला गेलाय. विद्यमान आमदारांच्या सोळा जागांसोबतच आणखी चार जागांची मागणी भाजप करते, तर महायुतीमध्ये बरोबरीच्या जागा मिळाव्यात अशी मागणी करत शिंदेंची shivsena सुद्धा आक्रमक झाली आहे. प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याकडून अपडेट्स घेऊया. धनंजय, महायुतीमध्ये जे घटक पक्ष आहेत त्यांच्यामध्ये आता ही अंतर्गत चढाओढ कुठेतरी पाहायला मिळतेय, काय नेमका फॉर्म्युला ठरू शकतो असं वाटतंय?
रिद्धी, सध्या महा सध्या जे आहे ते महायुतीमधल्या विधानसभेच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलेला नाहीये. मात्र जास्तीत जास्त जागा आपल्या पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न हा प्रत्येक महायुतीतला पक्ष जो आहे तो करताना पाहायला मिळतो. यातच भाजपने आता वीस जागेंवर जो आहे तो दावा करताना पाहायला मिळते.
हम्म
आपण जर पाहिलं तर याआधी मागच्या निवडणुकीमध्ये सतरा जागा लढवल्या होत्या आणि सोळा जागांवर भाजपला विजय मिळाला होता. सोळा सध्या विद्यमान आमदार मुंबईमध्ये भाजपचे आहेत, तर आणखी चार जागा मिळाव्या अशी जी आहे अपेक्षा ही भाजपची पाहायला मिळते.
जी
तर शिंदेच्या शिवसेनेकडून आपण जर पाहिलं तर सुरुवातीला जर आपण पाहिलं तर त्यांचेही आमदार फूट फूट पडण्याआधी त्यांचेही आमदार होते, मात्र मुंबईतले आमदार हे ठाकरेंसोबत आहेत, त्यामुळे शिंदेसोबत जे आहे ते मुंबईतले आमदार जास्त पाहायला मिळत नाही. मात्र माजी नगरसेवक जे आहेत ते शिंदेच्या शिवसेनेत पाहायला मिळतात आणि येत्या जशी तारखा निवडणुकीच्या जवळ येतील तसे काही आमदार हे शिंदेच्या शिवसेनेत जाण्याची शक्यता जी आहे ती देखील वर्तवली जाते.
हम्म
त्यामुळे मुंबईतील पारंपरिक ज्या शिवसेनेच्या जागा आहेत त्याच्यावर शिंदेच्या शिवसेनेकडून जो आहे तो दावा केला जाणार आहे. त्या जागा ज्या आहेत त्या शिंदेच्या शिवसेनात लढवेल अशी भूमिका ही शिंदेच्या शिवसेनेची आहे.
हम्म
त्यामुळे फॉर्म्युला अद्याप ठरलेला नाहीये, मात्र चढाओढ जी आहे ती पाहायला मिळते.
हम्म हम्म
त्यामुळे आता या संपूर्ण विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जागा वाटप कशा प्रकारे होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. रिद्धी.
अगदी धनंजय, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.